नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. श्री दत्तगुरू संप्रदायामधील त्यांचा प्रथम अवतार ह्या कलियुगातला श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्याविषयी माहिती सांगण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. मला एका व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये विचारलं गेलं होतं की ह्या अवताराविषयी माहितीच नाही आहे म्हणून मी एक छोटासा प्रयत्न आज करत आहे. आजचा छान गुरुवारचा दिवस, गुरुपुष्यामृत योग. खूप दिवसापासून मला व्हिडिओ करायचा होता, तो आज मी करत आहे. 1320 साली भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी जिल्ह्यात पिठापूर ह्या गावी एक ब्राह्मण कुटुंब अप्पलराज शर्मा आणि महाराणी सुमती यांच्याकडे जन्म घेतला दत्तगुरूंचा प्रथम कलियुगातला अवतार, ते आहे श्रीपाद श्रीवल्लभ. तर बघा, दत्तगुरूंनी लोककल्याणासाठी अवतार घेतला होता, त्यातलाच हा कलियुगातला प्रथम अवतार जो खूप कमी लोकांना माहिती आहे, जे दत्तगुरू संप्रदायामधले आहेत त्या लोकांना ह्या अवताराविषयी माहिती आहे. त्यामागची गोष्ट सांगण्याचा मी प्रयत्न करते. आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी जिल्ह्यामध्ये एक ब्राह्मण कुटुंब होते, अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी. हे दाम्पत्य ब्राह्मण कुटुंब दुःखी होते, कारण त्यांची बरीचशी अपत्य जी मरण पावली होती. आणि मग त्यानंतर काही दिवसांनी त्यांना दोन मुलगे झाले. त्यातला एक मुलगा त्यांचा पांगळा होता, दुसरा आंधळा होता. त्यामुळे ते अजूनच कष्टी झाले, दुःखी झाले. आणि असा त्यांचा संसार सुरू असताना एके दिवशी अमावस्येला दुपारी त्यांच्याकडे भिक्षा मागायला साक्षात दत्तगुरू महाराज अतिथी स्वरूपात आले. त्यावेळेस सुमती महाराणींनी त्यांना त्यांच्याकडे जो श्राद्धाचा स्वयंपाक त्या दिवशी केलेला होता, अजून ब्राह्मण त्यांच्याकडे जेवायला येणार होते, पण अतिथी मागायला आलाय म्हटल्यावर त्यांनी लगेचच श्राद्धाचे जेवण दत्तगुरू महाराजांना दिले. त्यामुळे दत्तगुरू महाराज प्रसन्न झाले. प्रसन्न होऊन त्यांनी सुमती महाराणीला म्हटले की माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे, तुला जे पाहिजे असेल ते तू मागू शकते. आणि त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी माता सुमती राणीला त्यांनी दत्त अवतारामध्ये दर्शन दिले.
त्यामुळे सुमती राणी खूप आनंदित झाल्या आणि त्या म्हटल्या की जेव्हा तू मला माते म्हटलेलं आहे तर माझी इच्छा आहे की तुझ्यासारखा पुत्र मला व्हावा, परमज्ञानी देवत्व असलेला. तर त्यावेळेस दत्तगुरू महाराजांनी तथास्तु म्हटले आणि ते म्हटले की नक्कीच मी तुझ्या पुत्राच्या स्वरूपामध्ये जन्म घेईल. आणि अशा प्रकारे काही महिन्यांनी खरंच सुमती देवींना दिवस गेले आणि त्यांना बरोबर भाद्रपद शुक्ल चतुर्थीला, गणेश चतुर्थीला पुत्र झाला. आणि जेव्हा त्याचे जातक विचारले गेले त्यावेळेस सांगितले गेले की हे जगदुद्धार करणारा हा असा हा बालक आहे, परम कल्याण करणारा, अतिशय ज्ञानी. अप्पलराज शर्मा आणि सुमती राणी खूप आनंदित झाल्या आणि छान त्यांना लक्षात आलं की हे दत्तगुरू महाराजांचाच अवतार आहे, म्हणून त्यांनी त्यावेळेस त्यांचे नाव श्रीपाद असे ठेवले. थोडे दिवसांनी, काही वर्षांनी त्यांची मुंज झाली आणि त्यानंतर मौजी बंधन झाल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ जे साक्षात दत्तगुरूंचे अवतार, ज्यांच्यावर साक्षात देवी सरस्वती प्रसन्न होत्या, त्यांना सगळ्या वेदांचे ज्ञान होते, प्रत्येक स्तोत्र त्यांना पाठ होते. त्यांचे हे ज्ञान बघून सगळी गावातली लोकं आश्चर्यचकित झाली. आणि तेव्हापासनं बालवयापासूनच श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या लीला दाखवायला सुरुवात केल्या. असे श्रीपाद श्रीवल्लभ विविध लीलांद्वारे लोककल्याणाचा प्रयत्न करत होते. त्यांचे चमत्कार लोकांना कळायला लागले. हळूहळू असं करत 16 वर्षाचे श्रीपाद झाले. त्यांनी फक्त सुमती राणीला सांगून ठेवले होते की कधीही मला विवाहाबद्दल बोलायचं नाही. पण जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ 16 वर्षाचे झाले तेव्हा आपोआपच आई असलेल्या सुमती महाराणी एकदा आपल्या मिस्टरांना म्हटल्या की आता आपण यांचे लग्न करायला पाहिजे श्रीपादांचे. आणि जेव्हा ही गोष्ट श्रीपादांना कळाली तेव्हा ते म्हटले की नाही, माझा जन्म झालेला आहे तो फक्त लोककल्याणासाठी आणि मग आता इथून मी पुढे तपश्चर्येला जाणार आहे.
तर त्यावेळेस हे दाम्पत्य खूप दुःखी झाले. ते म्हटले की तू आम्हाला सोडून, आपल्याकडे ऑलरेडी म्हणजे तुझे जे भाऊ आहेत, एक जण आंधळा आहे, एक पांगळा आहे, आणि अशा याच्यात तू आम्हाला सोडून जात आहे. त्यावेळेस श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या आशीर्वादाने त्यांचा पांगळा असलेला भाऊ त्याला पाय आले, जो आंधळा होता त्याला दृष्टी प्रदान केली आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आपल्या दोन्ही भावांना, दीर्घायुष्याचे आशीर्वाद दिले आणि आपल्या आईला वडिलांना त्यांनी समजावले जे दुःखी झाले होते. ते म्हटले की हे दोन भाऊ तुमच्या आयुष्याचं सार्थक करतील आणि माझा जन्मच हा लोककल्याणासाठी झालेला आहे, असे सांगून श्रीपाद श्रीवल्लभ तिथून अदृश्य झाले आणि मग ते तपश्चर्येसाठी हिमालयामध्ये निघून गेले. असा हा श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार जो 1320 साली आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी जिल्ह्यात पिठापूर ह्या स्थानी झाला. अतिशय पवित्र असे पिठापूर हे देवस्थान आणि असे मानण्यात येते की ह्या देवस्थानाला जो भेट देईल तिथे साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे भरभरून आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळतील आणि त्याचं आयुष्याचं सार्थक होईल. असे हे पावन तीर्थ असलेले पिठापूर क्षेत्र 1320 ते 1350 पर्यंतचा हे अवतार कार्य होते श्रीपाद श्रीवल्लभांचे. 1350 साली त्यांनी त्यांचा अवतार संपवला. वयाच्या 16व्या वर्षानंतर त्यांनी तपश्चर्या करून नंतर कुरवपूर ह्या ठिकाणी त्यांची कर्मभूमी आहे, जी कर्नाटक राज्यामध्ये आहे, ती त्यांची कर्मभूमी मानण्यात येते. जे श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण करतात, 54 अध्यायांची त्यांची पोथी आहे. ज्याप्रमाणे गुरुचरित्र आहे त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत आहे, ज्याच्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांच्या असंख्य लीला त्याच्यामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये आहे आपल्या शरीरातल्या 7 चक्रांची सखोल माहिती, त्याचबरोबर पंचतत्व, पंचकोश, ह्या मनुष्य योनीचा आपला काय उपयोग आहे, असे विविध प्रकारचे ज्ञान त्यात आहे. विविध अवतारात असलेल्या देवींचे स्वरूप, त्यांचे महत्त्व हे त्या चरित्रामृतात आहे. आणि ह्या चरित्रामृताचा पारायण करण्याचा माझा योग आला तो गेल्या 2 महिन्यांपासून. माझ्याकडे ही पोथी आहे जवळपास 12 वर्षापासनं. तेव्हा माझे 1 ते 2 पारायण झाले होते आणि तेव्हा मला त्यांचे आशीर्वाद मिळाले. पण तेव्हा मला ती पोथी वाचतानाच असं वाटलं की खूप किचकट आहे, आपल्याला नाही लक्षात येते. आणि खरंचच श्रीपाद श्रीवल्लभांची ही पोथी आहे ती तुम्हाला त्याचे पारायण केल्याशिवाय, म्हणजे सातत्याने पारायण केल्याशिवाय त्यातला गूढ अर्थ आपल्याला लक्षात येत नाही. आणि जेव्हा एकदा लक्षात यायला लागल्यावर असं वाटतं की तो सतत त्याचे त्या पोथीचे पारायण करतच राहावे. तर दत्तगुरू माऊली माझ्याकडनं सेवा करून घेत आहेत, साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद मला मिळत आहेत आणि माझ्याद्वारे माझ्या पीस रेकी फॅमिलीतला त्याच्या प्रत्येकाला ते आशीर्वाद मिळत आहेत असे मला वाटतंय. थोडक्यात तुमच्याशी संबंधित असलेला विज्ञानमय कोश खूप जागृत होतो, विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला मिळायला लागते. अशी ही सुंदर पोथी आहे आणि त्याचे पारायण ज्याचा योग आला आमच्या ग्रुपमधल्या अश्विनीताई दातारताईंमुळे. यूट्यूबच्या माध्यमामधनं त्या माझ्याशी जॉईन झाल्या आणि माझ्याकडे जरी ती पोथी होती तरी नियमित माझं वाचन त्याचं व्हायचं नाही. तर त्या ताईंनी मला विचारलं, त्यांची मी खूप आभारी आहे. अश्विनीताईंमुळे मी या मार्गात आले आणि मला श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र, त्यांच्याविषयीची माहिती आणि त्यांच्या विषयी गोडी जी निर्माण झाली ती सातत्याने पारायण करून अतिशय सुंदर असलेले एक एक अध्याय, एक एक अध्यायातनं आपल्याला असं वाटतं की नाही, अजून आपल्याला खूप काही मिळवायचं आहे, अजून खूप वाचन करायचं आहे. असे हे छान अध्याय आणि ज्याचे माझे रोज पारायण सुरू आहेत. व्हॉट्सॲपचा तो ग्रुप आहे आणि व्हॉट्सॲपचा त्या ग्रुपमधनं आमचे पारायण सुरू आहेत. तर त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये रोज आम्हाला जे अध्याय वाचायचे आहेत त्याचे ऑडिओ पण येतात.
त्याचबरोबर अध्याय लिखाणाच्या म्हणजे लिहिलेले अध्याय पण येतात, म्हणजे ते अध्याय तुम्ही व्हॉट्सॲपवर वाचू शकता. ज्यांच्याकडे पोथी नसते त्यांना ते व्हॉट्सॲपवरचे अध्याय वाचता येतात. तर हे जे पारायण आहे ते खूप वेगळ्या प्रकारचं आहे. ज्या नक्षत्रावर म्हणजे चित्रा नक्षत्रावर श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला होता, तर त्या चित्रा नक्षत्रावर ते पारायण सुरू करण्यात येते. हे पारायण सुरू करण्याची पद्धत म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचे स्तोत्र आधी एकदा म्हणावे लागते, मग त्याच्यानंतर त्या दिवशीचं त्या नक्षत्रावर ठरलेले अध्याय वाचावे लागतात आणि ते अध्याय वाचून झाल्यानंतर सिद्धमंगल स्तोत्र हे त्या पोथीमध्येच आहे आणि ते सिद्धमंगल स्तोत्र आपल्याला दोन वेळेला वाचायचं असतं. दत्तगुरूंचे, श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी ही सेवा आहे आणि ती दत्तगुरू माऊली माझ्याकडून करून घेत आहेत. माझ्याबरोबर अनेक लोक पारायण करत आहेत आणि त्यांना ती अनुभूती येत आहे. बघा, मार्गशीर्ष महिना आलेला आहे आणि आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की आपलं जे काही आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये भरभरून आशीर्वाद मिळत राहावेत. एक अशी शक्ती की ज्याद्वारे आपल्या आंतरिक शक्तीमध्ये पण वाढ होते. आपण दिवसाचं जे काही कार्य करतो किंवा आपण लोक कल्याणासाठी काय करत असेल तर त्याला मला असं वाटतं एक आशीर्वादाचा डोक्यावर हात आपल्याला जाणवतो आणि तो आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा. तर असा हा कलियुगामधला प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. द्वितीय अवतार नरसिंह सरस्वती अवतार, जो नरसोबाच्या वाडीला आहे, तो सगळ्यांना माहिती आहे आणि आपण तिथे पण जातो, तिथेही आपल्याला नरसिंह सरस्वती यांचे आशीर्वाद भरभरून जाणवतात. आणि तिसरा अवतार आहे तो आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे आशीर्वादही सगळ्यांना भरपूर मिळत आहेत. अक्कलकोट स्थानी असलेले मैं मरा नहीं मैं जिंदा हूँ असे सांगणारे श्री स्वामी समर्थ आणि त्यांची अनुभूती आपल्या सगळ्यांना येत आहे. तर बघा, असे हे दत्त संप्रदायामधले विविध अवतार आणि ह्या अवतारांविषयीची माहिती म्हणजे त्याच्यामध्ये आले शिर्डीचे साईबाबा, गजानन महाराज, असे हे यांचे अवतार, त्यांच्याविषयीची माहिती जी आधीच लिहून ठेवलेली आहे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पोथीमध्ये. आणि ज्यांना कोणाला हे पारायण करायचं असेल तर मी माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कमेंट बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सॲपवर निरोप करा, त्याप्रमाणे मी त्या पारायण ग्रुपला तुम्हाला ॲड करते किंवा ॲड करायला सांगते. श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांचे आशीर्वाद सगळ्यांना कायम स्वरूपात मिळत राहू दे आणि त्या पोथीद्वारे सगळ्यांच्या घरामध्ये ते आशीर्वाद पोहोचू दे. बघा, ऑडिओ स्वरूपात पण त्यांचे जे येते म्हणजे लिखाण केलेली अध्याय येतात आणि शिवाय ऑडिओ स्वरूपात जरी तुम्ही ते अध्याय ऐकले तरी तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद जाणवायला लागतात. इतके सुंदर श्रवणीय असे ते अध्याय आहेत की त्याची गोडी आपल्याला एकदा लागली की ते आपल्याला सोडवतच नाहीत. तर हे अतिशय असे सुंदर असे श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र सारामृत, त्याची पोथी आणि ते अध्याय. तर ज्यांना करायची इच्छा असेल त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि तिथे माझा जो नंबर दिलेला आहे कमेंटमध्ये त्या व्हॉट्सॲपवर ग्रुपवर तुम्ही मला मेसेज करू शकता. माझ्या रेकी फॅमिलीतले बरेचसे लोक त्या ग्रुपला ऑलरेडी जॉईन आहेत, पण ज्यांना कोणाला अजून मार्गशीर्ष महिन्याची सेवा करायची असेल त्यांनी नक्की मला मेसेज करा. नक्की मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करते. पुढचं पारायण सुरू होतं आहे ते 27 नोव्हेंबरपासून सुरू होतं आहे. तर बघा, दत्तगुरूंचे आशीर्वाद साक्षात कलियुगामधला अवतार श्रीपाद श्रीवल्लभांच्याद्वारे सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.